रात्रीचे 9 वाजलेले असतात. एक 8 वर्षाची मुलगी आणि तिची आई पोलीस स्टेशनला जात असतात. परंतु पोलीस स्टेशनला जात असताना ती 8 वर्षाची मुलगी रस्त्यामध्ये एखादी दाढीवाली, लांब दाढीवाली व्यक्ती दिसली की प्रचंड घाबरत असते. आईला कळत नाही की नेमकं ती का घाबरत आहे. जेव्हा आई आणि मुलगी पोलीस स्टेशनला पोहोचतात तेव्हा त्या ठिकाणी देखील एक लांब दाढीवाली व्यक्ती असते. तिथे देखील ती 8 वर्षाची मुलगी त्या व्यक्तीला पाहून प्रचंड घाबरते. मित्रांनो, लांब दाढीवाल्याला पाहून ती मुलगी का घाबरत असेल, नेमकं तिच्यासोबत काय घडलंय, कोणत्या दाढीवाल्याने तिच्यासोबत काय कृत्य केलंय हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळणार आहे. मित्रांनो, सदर घटना उत्तर प्रदेशमधील कानपूर शहरातील ग्वालटोली या गावामधील आहे. संध्याकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान 8 वर्षाची मुलगी तिच्या अंगणामध्ये खेळत असते. तेव्हा 70 वर्षाचा मुख्तार नावाचा मौलाना तिथे असलेल्या एका दुकानात जातो आणि एक चॉकलेट घेतो. त्यानंतर ते चॉकलेट घेऊन तो त्या 8 वर्षाच्या मुलीजवळ जातो. त्या मुलीशी गोड गोड बोलू लागतो. त्या मुलीच्या चेहऱ्यावर मायेने हात फिरवतो आणि तिला म्हणतो, तुला चॉकलेट पाहिजे का? मित्रांनो, 8 वर्षाची मुलगी म्हणजे तिला बाहेरच्या जगाचं काय एवढं नॉलेज नसेल. ती मुलगी त्या मौलानाकडून चॉकलेट घेते. तर मित्रांनो, ते एकाच गावात असल्यामुळे कदाचित एकमेकांना पाहिल्यामुळे त्यांची ओळख असेल म्हणून ती मुलगी ते चॉकलेट घेते. त्यानंतर मौलाना तिच्याशी गोड गोड बोलू लागतो, तिला भुरळ पाडतो. त्यानंतर मौलाना तिला म्हणतो की माझ्या घरी असे खूप सारे चॉकलेट आहेत, जर तू माझ्या घरी आलीस तर ते चॉकलेट मी तुला देईन. मित्रांनो, 8 वर्षाची मुलगी खुश होऊन मौलानासोबत त्याच्या घरी जायला तयार होते. मौलाना त्या मुलीला तिचा हात धरून घरी घेऊन जातो. त्यानंतर मित्रांनो, जेव्हा मौलाना घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा घरातील सर्व लोक वरच्या मजल्यावर असतात, काही बाहेर गेलेले असतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, मौलानाने असे कारनामे जेव्हा जेव्हा केले असतील तेव्हा तेव्हा त्याच्या घरातल्यांनी त्याला नक्कीच सपोर्ट केलेला आहे. तर मित्रांनो, मौलाना घरामध्ये दाखल होतो. त्यानंतर मौलाना स्वतःचे कपडे काढायला सुरुवात करतो आणि पूर्णतः निर्वस्त्र होऊन जातो. स्वतःचे कपडे काढून झाल्यावर तो त्या 8 वर्षाच्या मुलीचे कपडे काढायला सुरुवात करतो आणि त्या मुलीला देखील निर्वस्त्र करतो. मित्रांनो, आता 70 वर्षाचा एक म्हातारा आणि 8 वर्षाची एक कवळी मुलगी दोघेही पूर्णतः निर्वस्त्र असतात. तर मित्रांनो, मौलाना त्या मुलीच्या नग्न अंगावर हात फिरवायला सुरुवात करतो. मित्रांनो, पण मौलाना पुढे काही करेल त्याआधीच जोरात दरवाजा तुटल्याचा आवाज येतो आणि गावातील लोक मौलानाच्या घरामध्ये शिरतात. मौलानाला कळत नाही की हे लोक कसे आले आणि ह्यांना कसं कळलं. जे काही लोक घरामध्ये शिरलेले असतात ते आल्या आल्या मौलानाला चोपायला सुरू करतात आणि मार मार मारतात.
तर मित्रांनो, मौलाना स्वतःच्या बचावासाठी भरपूर प्रयत्न करतो. तेवढ्यात ही गोष्ट कोणीतरी पोलिसांपर्यंत पोहोचवते, परंतु पोलीस त्या ठिकाणी दाखल होण्याआधी एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तो व्हिडिओ जो असतो तो त्या 8 वर्षाच्या मुलीचा आणि मौलानाचाच असतो. तर हा प्रश्न आहे की हा व्हिडिओ एवढ्या लवकर कोणी केला आणि एवढा व्हायरल कसा झाला? तर मित्रांनो, त्या ठिकाणी काही वेळात पोलीस दाखल होतात, परंतु त्यावेळी मौलाना एखादा मौका बघून त्याच्या घरच्यांच्या मदतीने फरार झालेला असतो. पोलीस दाखल होतात, त्या 8 वर्षाच्या मुलीची आई देखील त्या ठिकाणी दाखल होते, गावातील इतर लोक देखील त्या ठिकाणी जमा होतात आणि तेव्हाच तो सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ हा पोलिसांपर्यंत देखील पोहोचतो. पोलीस व्हिडिओ कोणी केलाय याचा तपास करतात आणि मौलाना कुठे फरार झाला याचा देखील तपास सुरू करतात. मित्रांनो, पोलीस व्हिडिओ कोणी केला याचा तपास करायला सुरू करण्याआधीच ज्या व्यक्तीने व्हिडिओ केलेला असतो तो व्यक्ती स्वतः पोलिसांसमोर हजर होतो आणि पोलिसांना सांगतो की हा जो व्हिडिओ केला आहे तो मीच केला आणि व्हायरल देखील मीच केला आहे. पोलिसांना राग येतो, पोलीस त्याला नको नको ते बोलतात आणि जाब विचारतात, 8 वर्षाच्या मुलीचा व्हिडिओ करायला तुला लाज वाटली नाही का? त्यावर तो व्हिडिओ करणारा व्यक्ती जो असतो तो जे उत्तर देतो ते खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, नीट आहे का? आता तो व्हिडिओ करणारा व्यक्ती काय बोलतो, तर साहेब, मी या मौलानाच्या बाजूलाच राहतो किंवा शेजारीच राहतो आणि या मौलानाने माझ्या नजरेसमोर याआधी 3 बलात्कार केलेले आहेत. मित्रांनो, या मौलानाने या वयात आधी 3 बलात्कार केलेले आहेत आणि त्या तिन्ही मुली देखील नाबालिक आहेत असं तो व्यक्ती सांगतो. त्यानंतर तो सांगतो आणि या मौलानाने ते तिन्ही बलात्काराचे प्रकरण पैसे किंवा दबाव कोणत्या ना कोणत्या गोष्टी करून प्रकरण दाबलेले आहे आणि त्या ज्या मुलींवर बलात्कार झाले त्या मुलींच्या घरचे देखील या दबावापुढे झुकलेले होते. मित्रांनो, असं व्यक्ती जो व्हिडिओ करणारा व्यक्ती आहे तो पोलिसांना सांगतो. पुढे तो व्यक्ती सांगतो की साहेब, मी जर आज हा व्हिडिओ केला नसता तर या मुलीनंतर आणखी एखाद्या मुलीचा नंबर लागला असता आणि असे नंबर लागत लागत या मौलानाने जवळपास गावातील सर्व मुलींचे बलात्कार केले असते आणि आम्हाला हे होऊ द्यायचं नव्हतं. मित्रांनो, त्यानंतर तो व्यक्ती पोलिसांना सांगतो की साहेब, आम्हाला हे सर्व माहीत होतं, पण आमच्याकडे कोणताही सबळ पुरावा नव्हता आणि मौलाना श्रीमंत व्यक्ती होता, त्यामुळे त्याच्याशी लढण्यासाठी आमच्याकडे सबळ पुरावा असणं आवश्यक होतं. त्यामुळे आम्ही या मौलानाला रंगेहात पकडण्याचा प्लॅन केला आणि आम्ही योग्य मोक्याची वाट बघत होतो. मित्रांनो, असा जबाब तो व्हिडिओ करणारा व्यक्ती पोलिसांना देतो. पोलिसांना हे सर्व पाहून आश्चर्य बसतं. कदाचित पोलिसांना हे सर्व माहीत असेल. मित्रांनो, श्रीमंत व्यक्तींची कामं अशीच असतात, पोलिसांनाही देखील सगळं माहीत असतं. त्यानंतर पोलीस त्या मौलानाचा तपास सुरू करतात. मित्रांनो, या ठिकाणी एक व्हिडिओ करणारा व्यक्ती आणि त्याचे जे काही साथीदार असतील त्यांच्यामुळे एक मोठा अनर्थ टळला होता. 8 वर्षाचा बलात्कार होण्यापासून या ठिकाणी ती मुलगी वाचली होती. मित्रांनो, या दक्ष नागरिकांमुळे हा जो काही प्रकार आहे तो तर टळला, पण याआधी त्यांनी नक्की 3च रेप केले असतील का किंवा किती रेप केले असतील हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. मित्रांनो, हे सगळं घडतं 7:30च्या आसपास. त्यानंतर ती आई मुलीला घेऊन पोलीस स्टेशनला निघते, तेव्हा जे आपण मागे पाहिलं की दाढीवाल्यांना ती पाहून घाबरते. मित्रांनो, या प्रकरणाची त्या मुलीने एवढी धास्ती घेतलेली असते की जेव्हा जेव्हा दाढीवाला तिला दिसतो तेव्हा तेव्हा ती मुलगी प्रचंड घाबरत असते. आणि पोलीस स्टेशनला गेल्यावर मित्रांनो, आई पोलिसांना सांगते की मला FIR करायची आहे. तेव्हा पोलीस काय म्हणतात तर तुम्ही हे प्रकरण दाबून टाका आणि सेटलमेंट करून टाका, तुम्हाला जी काही अमाऊंट लागेल ते आम्ही मौलानाला द्यायला सांगतो. मित्रांनो, हे पोलीस विकलेले असतात, श्रीमंत व्यक्तींना हे पोलीस विकलेले असतात आणि पोलीस फक्त श्रीमंत व्यक्तींचेच असतात, ही गोष्ट या ठिकाणी सिद्ध होते. आमदार, खासदार, नेते, पोलीस हे सगळे एका माळीचे मणी असतात. मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या मुलाबाळांचे पॅरेंट्स असाल तर तुमच्या मुलाबाळांची जबाबदारी ही तुम्हालाच घ्यावी लागणार आहे, कोणीही तुम्हाला मदत करणार नाही. मुलांना कोचिंग, डान्सिंग, सिंगिंगचे क्लास जर तुम्ही लावताय तर त्यासोबतच सेल्फ डिफेन्सचा क्लास तुम्हाला लावणं आता गरजेचं झालेलं आहे. मित्रांनो, कराटे, बॉक्सिंग, मार्शल आर्ट जे काही तुम्हाला जमेल ते सर्व क्लास तुम्ही आता मुलींना लावले पाहिजेत आणि मुलींना झाशीची राणी तुम्हाला घडवणं आता गरजेचं झालेलं आहे, कारण पुढील जो काय काळ येणार आहे तो यापेक्षा भयंकर असणार आहे. मुलींना सेल्फ डिफेन्स करायला जमलं पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी गावातील दक्ष नागरिकांमुळे ही घटना जी होती ती होण्यापासून टळली, मात्र तुमची मुलगी देखील अशी कोणाच्या तरी नजरेत असू शकते. मी तुम्हाला घाबरवत बिलकुल नाही, पण तुम्हाला सतर्क राहण्यासाठी सांगतोय, कारण मित्रांनो, कोणत्या माणसाची कोणत्या मुलीवर नजर आहे आणि त्याच्या मनात काय चाललंय हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपण सतर्क राहणं आपलं काम आहे. मित्रांनो, तुर्तास थांबतो, पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.